अंबरनाथ पूर्व मोरीवली पाडा या रस्त्यावर खड्ड्याचे साम्राज्य. रस्त्यावर खड्डे, रस्त्याच्या दोन्ही बाजूने वाहणारे नालीचे पाणी घाणीचं साम्राज्य असून वाहनधारक, शाळकरी मुले व प्रवासी नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. इथं शाळा, कॉलेज, ट्युशनला जाणाऱ्या रस्त्यावरही जागोजागी खड्डे पडून त्यात पावसाचे पाणी साचून राहत आहे. त्यामधूनच रुग्णांना ये-जा करावी लागत आहे. या मार्गावर सर्व अवजड वाहने चालू असल्याने हा मार्ग रहदारीसाठी खूप धोकादायक होत आहे. याकडे संबंधित बांधकाम विभाग मात्र दुर्लक्ष करत आहेत. पावसामुळे रस्त्यावर शेकडो खड्डे पडून रस्त्याची पार वाट लागली आहे. सध्या पावसाळा सुरू झाला असून रस्त्यावरील लहान मोठे खड्डे झाले आहेत व मोठे खड्डे आणखीनच मोठे झाले आहेत. त्यामुळे ठिकठिकाणी खड्ड्यांची संख्या वाढत हजारोत झाली आहे. या मार्गावर रात्रीच्या वेळी लाईट लावण्यात आलेली आहे, ती पण बंद अवस्थेत असल्यामुळे दुचाकीसह सर्व प्रकारच्या वाहन चालकांना वाहन चालवणं मोठ्या जिकिरीचं झालंय. खरे तर दळणवळणासाठी हा मार्ग असल्याने असंख्य वाहनांची वर्दळ असते. त्यासाठी याला या रस्त्यावरील त्वरित खड्डे बुजवण्याची आवश्यकता असते. सद्यस्थितीत संबंधित खात्याने रस्त्याकडे लक्ष घालून सर्व खड्डे बुजवून वाहतुकीसाठी हा मार्ग सुकर करावा अशी मागणी वाहनधारक, प्रवासी व या परिसरातील नागरिक करत आहेत.